नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर सर्वत्र कडक उन्हाळा पडलेला आहे, त्यासाठी आज आपण मस्त असं थंडगार सरबत बनवतोय. सरबताचे आज आपण 6 प्रकार बनवणार आहोत, तेही गोंद कतिरेपासून जे बनवलेलं सरबत आहे त्यापासून आपण किती वेगवेगळे सरबत बनवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोंद कतीरा आहे म्हणजे जो डिंक असतो तो आपल्याला भिजत घालायचा आहे. तर हा आपल्या साध्या डिंकासारखाच असतो, पण दोन्ही डिंकाचे जे गुणधर्म आहेत ते खूप वेगवेगळे असतात. जो आपला साधा चिकट डिंक जो असतो तो आपण थंडीमध्ये खातो आणि हा गोंद कतीरा जो असतो तो आपण उन्हाळ्यामध्ये वापर करतो याचा. तर हा आपल्याला भिजवून घ्यायचा असतो. तर इथे मी जास्त प्रमाणामध्ये सरबत बनवते म्हणून मी जास्त हे खडे जे आहेत डिंकाचे ते वापरलेत. तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर 1-2 खडे टाकले तरीही चालतं. आता हा आपल्याला एक 5 ते 6 तास भिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता 6 तास भिजल्याच्या नंतर हा अशा प्रकारचा होतो. तुमच्याकडे जर एवढा टाईम नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, जे डिंकाचे खडे आहेत ते मिक्सरमधून पावडर करून ठेवायचे आणि एक अर्धा चमचा पावडर घेऊन अर्धा तास भिजवली तरीही चालतं. याला खूप सारं पाणी लागतं, यामुळे आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त जातं, पिलं जातं, खाल्लं जातं, म्हणून हा उन्हाळ्यामध्ये बहुतेक तर जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तर हा आपला गोंद कतीरा जो डिंक आहे तो भिजून छान कापसासारखा मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. सरबतासाठी आणखीन एक थंड असा पदार्थ आपल्याला आज लागणार आहे, जो आपण सर्वत्र वापरतो तो म्हणजे सब्जा. तर सब्जा सीड ह्याही पूर्णपणे थंड असतात, यापासूनही शरीराला छान असा थंडावा मिळतो. याशिवाय या सरबतामध्ये खूप छान दिसतातही. खूप साऱ्या थंड पदार्थामध्ये हा सब्जा जो आहे तो वापरला जातो. तर सब्जाही आपल्याला भिजवून घ्यायचा आहे, यालाही भरपूर असं पाणी लागतं, भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा आपल्याला एक 10 ते 15 मिनिट जरी भिजवून घेतला तरीही आपला सब्जा जो आहे तो लगेच भिजतो. त्यासाठी हा पण आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर इथं भरपूर मी पाणी घातले, एक वेळेला मिक्स करायचे म्हणजे ते सब्जाचे जे दाणे आहेत एकमेकाला चिटकत नाहीत आणि तो छान असा भिजला जातो. तर छान मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता जोपर्यंत आपण मिक्स करतोय तोपर्यंतच हा सब्जा जो आहे तो फुगायला चालू झालेला आहे, लगेच याचा कलर बदललेला आहे. तर हा सब्जाही आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता आपण यापासून खूप सारे वेगवेगळे सरबतं बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला आणखीन एक उन्हाळ्यामध्ये वापरावा असा थंड पदार्थ पाहिजे, तो म्हणजे खडीसाखर. तर आज आपण खडीसाखरेचा वापर करूनच सरबत बनवणार आहोत. तर हे फक्त मी खलबत्त्याने थोडंसं ठेचून घेणार आहे. तर चला आपण लगेच पहिला जो सरबताचा प्रकार आहे आपला तो बनवायला इथं सुरुवात करत आहोत. तर आज आपण सुरुवातीला थंडाई सरबत बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला प्रीमिक्स बनवायचं आहे किंवा थंडाई मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी बडीसोप घेतलेली आहे 2 चमचे. जी छोटी बडीशोप असते, आकाराने लहान असते, ती वापरली तर अधिक उत्तम, नसेल तर जी आपली नॉर्मल मोठी बडीशोप असते ती वापरली तरीही चालतं.
थोडेसे एक 7 ते 8 काळी मिरी घातलेले आहेत. अर्धा चमचा मी इथं खसखस घातलेली आहे. खसखसही थंड असते, तीही जरूर वापरायची. सोबतच जी खडीसाखर खलबत्त्याने ठेचून घेतलेली होती ती घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे यामध्ये. हे मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ही आपली सरबताची पावडर तयार झाली. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर अशा प्रकारची पावडर किंवा प्रीमिक्स बनवून हे आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा कधी आपल्याला पाहिजे असेल तेव्हा आपण याचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारचं हे छान असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे. चला यापासून आता आपण सरबत बनवूयात. तर मी इथं एकच ग्लास बनवून दाखवत आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये बनवू शकता. मी एक ग्लासच बनवते म्हणून मी इथं ग्लासामध्येच त्याचा यूज करत आहे. तर जे आपण प्रीमिक्स बनवले ते घातलं आहे 1 चमचा. सोबतच आपण जो भिजवून ठेवलेला गोंद कतीरा किंवा डिंक होता ते घातलेला आहे 1 चमचा भरून. यासोबत जो आपला सब्जा आहे तोही छान भिजलेला आहे लगेच, तोही इथं मी घालून घेतलेला आहे. तर बस एवढंच घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं यामध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता, पण अशी गरज पडत नाही. यामध्ये थंड असं पाणी घालायचं आहे आणि फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम साधी सोपी प्रोसेस आहे. फक्त प्रीमिक्स अगोदर बनवून ठेवायचं आहे, लगेच आपलं जे सरबत आहे ते तयार होतं. वरतून बर्फ घातला आहे आणि गार्निशिंगसाठी पुदिना घातलेला आहे. आता आपण सरबत नंबर 2 बनवतोय, ते म्हणजे सत्तूचं सरबत. तर त्यासाठी इथे मी फुटाणे घेतलेले आहेत. याच्या साली मी काढलेल्या नाहीत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढा, साली खाल्लेल्या कधीही चांगल्या असतात, त्यासाठी मी सालीसोबतच फुटाणे घेतलेले आहेत. यासोबत आपल्याला वापरायचा आहे गूळ. गूळ आणि फुटाणे हे कॉम्बिनेशन खूप छान असतं म्हणून मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. फक्त हे 2 पदार्थच आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं हे सत्तूचं जे प्रीमिक्स आहे तेही इथं छान असं आपलं बनवून तयार होतं. पहा खूप एकदम साधी सोपी प्रोसेस आहे. पाहू शकता मस्त अशी याची छान पावडर झालेली आहे. तुम्हाला जर वाटलं खूप जाडसर पावडर आहे तर तुम्ही एक वेळेला चाळणीनं चाळून घेऊ शकता. तर आता आपण लगेच यापासून सरबत बनवतोय. तर जे सत्तूचं प्रीमिक्स आहे ते इथं घालून घेतलेलं आहे मी 2 चमचे. सोबतच आपला जो गोंद कतीरा आहे ते घालायचं आहे. यासोबतच आपलं जे सब्जा भिजवलेला होता तेही घालून घ्यायचं आहे. यापैकी कुठला पदार्थ तुमच्याकडे एखादा नसेल, सब्जा किंवा गोंद कतीरा, तरीही चालेल. फक्त प्रीमिक्स बनवून फक्त सब्जा किंवा फक्त गोंद कतीरा घालून किंवा हे पाण्यासोबत असंच पिलं तरीही आपल्या शरीरासाठी ते खूप पौष्टिक असतं. आपल्याला चांगलं दिसावं किंवा चांगलं लागावं सरबत यासाठी प्यायचं नाही, तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला छान असा थंडावा मिळावा, शरीर आपलं पौष्टिक राहावं, डिहायड्रेट होऊ नये यासाठी ही सगळी सरबत आहेत. सरबत आपलं बनवून इथं तयार आहे. सोबतच वरून मी बर्फ घातलेला आहे. बर्फ हा ऑप्शनल आहे, फक्त दिसण्यासाठी चांगलं दिसतं म्हणून मी इथं घातलेलं आहे. चला आता लगेच आपण सरबत नंबर 3 पाहून घेऊयात. त्यासाठी इथं मी पुदिना घेतलेला आहे, सोबतच इथं गूळ घातलेला आहे थोडासा.
हे सरबतही खूप छान आणि पौष्टिक असतं. पुदिन्याचं सरबत आपण याला म्हणू शकतो. सोबतच थोडंसं इथं मी मीठ घातलेलं आहे, काळं मीठ वापरायचं आहे जरूर यामध्ये. यासोबतच लिंबू पिळून घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला आता गोंद कतीरा इथं घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान तो एकजीव होतो. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेतले. यामध्ये वाटायला सोपं जाईल एवढं फक्त थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान अशी याची प्युरी जी आहे ती करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली सरबताची जी प्युरी आहे ती इथं तयार झालेली आहे. गोंद कतीरा आपण अगोदरच घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडासा तुम्ही यामध्येही घालू शकता. सोबत इथं मी सब्जा घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण लिंबू आणि गूळ अगोदरच घातलेला आहे, पुदिना घातलेला आहे. खूप मस्त भन्नाट अशी चव लागते याची. एक वेळेला ट्राय करून पाहायला हरकत नाही, पण हे पुदिना आहे तर हे जास्त वेळ बनवून ठेवू नका, पुदिना लगेच काळा पडायला लागतो. त्यासाठी तुम्हाला जेव्हा प्यायचं असेल एकदम पटकन बनवूनही होतं, त्यामुळे जेव्हा प्यायचं असेल तेव्हाच आपण याला बनवू शकतो. आता आपला पुढचा प्रकार आहे तो म्हणजे चौथा सरबताचा. तर आपण इथं काकडीचं सरबत बनवतोय, त्यासाठी इथं मी काकडी जी आहे हिरवी असेल पांढरी असेल कोणतीही घ्या तुमच्याकडे जी असेल ती मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी घातलेली आहे, सोबत पुदिना घातलेला आहे, लिंबू पिळलेला आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या जरूर घालायच्या आहेत, यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या सरबताला. सोबतच इथं खडीसाखर घातलेली आहे मी, गोडपणा येण्यासाठी इथं आपल्याला खडीसाखरेचा वापर मी इथं केलेला आहे. यासोबतच मीठ घालायचं आहे. मीठ गोड, आंबट आणि खारट अशा तिन्ही चवी यामध्ये येतात. खूप छान मस्त असं फ्लेवर येतो यामुळे. सोबत गोंद कतीरा घातलेला आहे, हेही आपल्याला मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. काकडी आहे यामध्ये, त्यामुळे पाण्याची आवश्यकता यामध्ये पडत नाही, तर हे असंच वाटून घ्यायचं आहे. खूप मस्त खूप छान रिफ्रेशिंग असं हे सरबत तयार होतं. जरूर तुम्ही बनवून पाहायला हरकत नाही. काकडी आणि पुदिना जो आहे तो आपल्याकडे सर्वत्र अवेलेबल असतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, हे दोन्ही पदार्थ थंड आहेत, त्यामुळे जरूर हे वापरायचे आहेत. तर यामध्ये जे आपलं बनवून तयार झालं होतं प्युरी ती घातलेली आहे. सोबत इथं मी सब्जा घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे थंड आणि हे फक्त हे मिक्स करायचं आहे बस. जी साखर आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा पाचवा प्रकार आहे आपला सरबताचा. हा तर एकदम साधा, सिंपल आणि सोपा प्रकार आहे. इथं मी जे कोकमाचं आगळ असतं किंवा जे आपण कोकम सरबतचा जो कॅन असतो, जो बाजारामधून आपण विकत आणतो, त्याचं जे असतं जेली ती घातलेली आहे. सोबतच इथं सिरप असतं कोकमाचं ते घातलेलं आहे. सोबतच सब्जा घातलेला आहे, गोंद कतीरा घातलेला आहे आणि यामध्ये साखर वगैरे मी काही घातलेलं नाही, कारण जो कॅन असतो ते जे प्रीमिक्स बनवलेलं असतं त्यामध्ये ऑलरेडी साखर वगैरे ॲड केलेली असते, त्यामध्ये दाखवलेलं असतं, लिहिलेलं असतं त्यावरती यामध्ये मीठ साखर हे घातलेलं आहे. ते फक्त म्हणून जे कोकम सिरप आहे ते इथं मी घातलेलं आहे, सब्जा घातलेला आहे, गोंद कतीर घातलेला आहे, पाणी घातलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. हे दिसायलाही खूप छान दिसतं आणि प्यायलाही खूप मस्त असं लागतं आणि एकदम पटकन 5 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. फक्त तुम्हाला सब्जा आणि गोंद कतीरा जो आहे तो अगोदर भिजवून ठेवायचा आहे. पटकन भिजवण्यासाठी काय करायचं हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. तर चला आता आपला जो सरबताचा प्रकार आहे तो 6 नंबरचा आहे. आंब्याचा सीझन चालू आहे, सर्वत्र आंबे उपलब्ध आहेतच, त्यासाठी इथं मी आंब्याचा गर घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. सोबतच मीठ घालायचे, आंबा गोड आणि थोडीशी मिठाची चव, अशी ही चव जी आहे ती खूप छान अशी लागते. थोडी सोबत साखर, खडीसाखर जी आहे ती घातलेली आहे. गोड तुम्हाला किती आवडते यानुसार खडीसाखर घालायची. आणि जो आपला भिजवून ठेवलेला जो डिंक गोंद कतीरा आहे तो इथं मी घालून घेतलेला आहे. हेही आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर यामध्ये तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सुरुवातीला हे असंच वाटून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. खूप छान मस्त असं हे मँगोचं जे सरबत आहे ते खूप मस्त असं भन्नाट असं तयार होतं. तर पाहू शकता आंब्याचा सीझन आहे, सर्वत्र आपल्याकडे आंबे उपलब्ध आहेत. आपण नक्की हे ट्राय करून पाहायला हरकत नाही. आपली 6 प्रकारची जी गोंद कतिऱ्याची सरबत आहेत कलरफुल, ती इथं बनवून तयार आहेत. पाहू शकता एक हे अशा प्रकारची वेगवेगळी तुम्हाला जी जमेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यातलं सरबत जे आहे ते बनवू शकता. गोंद कतिऱ्याचा वापर जरूर करा, यामुळे आपल्या शरीराला जे आहे ते खूप उन्हाळ्यामध्ये खूप असा पौष्टिकपणा मिळतो, थंडावा मिळतो, पाणी जातं त्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये भरपूर आणि आपलं शरीर जे आहे ते नॅचरली थंड होण्यासाठी मदत होते. बर्फ जो आहे तो मी फक्त गार्निशिंगसाठी घातलेला आहे. हे ऐच्छिक आहे, तुमच्या आवडीनुसार आहे. जर तुम्हाला खरंच थंड पाहिजे असेल तर बिना बर्फाचं प्या, कारण आपण यामध्ये थंड पाण्याचा वापर केलेला आहे. माठातलं थंड पाणी घाला, ते खूप छान बनतं. तर पाहू शकता आपली जी सरबत आहे ती इथं बनवून तयार आहेत. 6 प्रकारची वेगवेगळी सरबतं आपली आज इथं बनलेली आहेत, वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या चवीमध्ये. यामध्ये आपला एक पदार्थ हिरो इन्ग्रेडियंट्स जो आहे तो आहे आपला गोंद कतीरा आणि सब्जा जो आहे तोही वापरलेला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही बनवू शकता. तर चला आजची आपला हा सरबताचा व्हिडिओ इथे संपला. कुठलं सरबत तुम्हाला जास्त आवडलं, कुठली बनवण्याची पद्धत आवडली हे कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.